देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाल्याबद्दल वसमत शहरात भाजपच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. वसमत येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांचा शपथविधी पार पडल्याबद्दल वसमत शहरातील झेंडा चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे पेढे भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच जय श्रीरामच्या निनादानं सर्व शहर दुमदुमून निघालं. यावेळी कार्यकर्ते बोलताना काय म्हणालेत पाहूयात.
अत्यंत आनंदाचा दिवस आहे. लोकसभेच्या नंतर आपल्या सर्वांना वाटत होतं की विधानसभेचं काय होणार काय होणार, पण अत्यंत चुरशीच्या ह्या निवडणुकीमध्ये आमच्या लाडकी बहीण जी योजना मुख्यमंत्री काढली त्या योजनेचा अत्यंत मोठ्या चांगल्या प्रमाणात वाटा आपल्याला मिळाला. आपल्याला माहित आहे, आमच्या भगिनी नवऱ्यासोबत बूथवरती गेल्या, मतदान कुणाला करायचं नवऱ्याने सांगितल्यानंतर पण बूथवरती जाऊन त्यांनी फक्त आणि फक्त महायुतीच्याच उमेदवाराच्या पाठीमागे राहून सक्षमपणे महायुतीला मतदान केलं. म्हणून आज भूतो न भविष्य अशा पद्धतीचं बहुमत आपल्या MAHARASHTRA ला मिळालं. आणि आज अत्यंत चांगला दिवस असा आहे, आमचे देवाभाऊ पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आहेत. आणि त्याचबरोबर आपले माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा हे दोघेही उपमुख्यमंत्री झाले आहेत. हे सर्वजण मिळून अत्यंत चांगल्या पद्धतीचं MAHARASHTRA मध्ये काम करतील, सर्वसामान्यापर्यंत ते अनेक योजना आणतील, अशा पद्धतीचं काम त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, दिनदुबळ्यापर्यंत करतील असं मला वाटतंय.
काँग्रेसच्या वतीनं ईव्हीएम हटाव मशीन या या ठिकाणी केलेले, काय सांगाल?
नाही, आता ते अपयश आल्यानंतर नसताही ना तिला अंगणवाकडे म्हणल्यासारखं आहे. अपयश आल्यानंतर कुठेतरी ईव्हीएम वर त्यांनी आता नाव ठेवायचं आणि ईव्हीएमचं नाव पुढे करून कुठेतरी त्यांनी बगल मारायचं काम करत आहे. त्याच्या पलीकडे काही नाहीये. ईव्हीएम बीव्हीएम काहीच.
लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून
MAHARASHTRA साठी नव्हे तर देशासाठी म्हणलं तरी चालेल, सोनियाचा दिवस आहे. कारण गेल्या अनेक वर्षाची भारतीय जनता पार्टीची इच्छा आज पूर्ण झालेली आहे आणि सर्वसामान्य निष्ठावान कार्यकर्त्यांच्या कष्टाला आज फळ मिळालेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीचं कणखर असं नेतृत्व आदरणीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि आज हा आनंद सोहळा आम्ही इथं सगळेजण साजरा करत आहोत. आपण सगळ्यांनी दिलेला, जनतेने दिलेला कोल हा अत्यंत दैविक असा कोल आहे आणि या कोलाला मान्य करून आज मी देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानिमित्त आम्ही आज इथं महायुतीतर्फे आनंदोत्सव साजरा करतो. तसेच आदरणीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी उपमुख्यमंत्री आणि आनंदी आदरणीय नामदार श्री अजितदादा पवार यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानिमित्त वसमत शहरामध्ये वसमत भारतीय जनता पार्टीतर्फे हा आनंद सोहळा साजरा होत आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.